बघू शकता तुम्ही, चांदूर बाजार तालुक्यातील, अमरावती जिल्ह्यातील एक दिलालपूर गावातील सोयाबीन, भर सोयाबीन कापून येत आहे मजूर बैलासाठी. बघा, हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल सोंगाला सांगितलेले माणसं असन बा रोजाना सांगितलेले माणसं असन, असं काही मनात आणू नका. कारण हे जे गावातील लोक आपल्या ढोरावासरांना नेत आहे सोयाबीन कापून. बघा शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे हे दाखवत आहे मी तुम्हाला. खरी परिस्थिती शेतकऱ्याची. शेतकऱ्यानं गांजा पेरला असता याच्यात तर मिठी धावून आली असती. आणि शेतकरी सोयाबीन सगळी गेली वाहत, काहीच नाही. त्याला बोगस बियाणं दिलं शेतकऱ्याला, बोगस बियाणं दिलं. शेतकरी ओरडू शकत नाही, बोंबलू शकत नाही, झाडाला फाशी घेऊ शकत नाही. विचार करा जोगती गोष्ट आहे. शेतकरी मेला तर त्याची लेकरं बाया पोरके होणार. हा, त्या कारणामुळं बघा शेतकरी म्हणतो गावातील बांधवांना का माझ्या शेतात जा आणि शेतातलं कापून आणा तुमच्या ढोरावासराले, तुमचे ढोरवासर तरी मला आशीर्वाद देईन. बघा तुम्ही शेतकऱ्याचं मन किती मोठं आहे. म्हणते ना शेतकरी आहे तर जग आहे, कारण शेतकरी हा पालनहार असतो दादा. आणि हाच पालनहार झाडाच्या फांदी लटकून राहिला. मरणारा मरून राहिला, जगणारा जगून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला दादा रे. हा, आणि शेतकरी महाराष्ट्राच्या झाडाच्या फांदी लटकून राहिला. किती हरामखोर सरकार असं हे. देवेंद्र फडणवीस साहेब, हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर एक विचार करा तुम्ही. मी आता दृश्य दाखवलेलं आहे, मागचं दिसून राहिलं तुम्हाला. हे जे सोयाबीन दिसून राहिली, ह्या सोयाबीनले दाखवतो शेंगा किती आहे. तीन ते चार शेंगा आहे. हा, तीन ते चार शेंगा आहे. मजुरापाशी हा कास्तकार किंवा शेतकरी गेला तो मजूर म्हणतो चार हजार रुपये भाव सोयाबीनचा, पट्टे तर सांग, नाही तर दुसऱ्यापाशी जातो. शेतकरी हा ठेशरवाल्यापाशी गेला तो म्हणतो चार हजार रुपये एकर काढण्याचं. विचार करा जोगती गोष्ट आहे. हा, आणि तुम्ही शेतकऱ्याच्या मालाले भाव तर देऊनच नाही राहिले, पण शेतकऱ्याचं कर्ज माफ करून नाही राहिले. देवेंद्र फडणवीस साहेब, लवकरात लवकर शेतकऱ्याचा सातबारा को-, करा कोरा, नाही तर गांडी खालची खुर्ची सोडा. समजलं काय? कारण शेतकरीचं मी तुम्हाला पूर्ण कंडिशन काय आहे हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हायरल झाला पाहिजे महाराष्ट्रापर्यंत. बघू शकता तुम्ही शेतकऱ्याचा काय हाल आहे. बघा शेतकऱ्याचा हाल. बोगस बियाणं तर दिलं तर दिलं, पण त्याच्या शेतकरी हा मरून राहिला. हा, आजूबाजूचे गाडीवाले पाहिजे फक्त दुरून, कोणी येत नाही, कोणता न्यूजवाला येत नाही, इलेक्ट्रॉनिक मीडिया येत नाही, कुठला हा सोशल मीडिया आला या कोणी येत नाही. हा कास्तकार मायाजवळ आला, मला म्हणते दादा तू व्हिडिओ काढ माया. मी म्हटलं काहून कसा काढू, असं दाखव म्हणते का आपल्या वावरात गांजा पेरला गांजा.
मी म्हटलं अप्पाजी असे कसे म्हणून राहिले तुम्ही? बाबू दाखव म्हणते, कारण कधी कधी खोटं बोलायला लागते. मी म्हटलं अप्पाजी असं म्हणत आपण अंदर जाऊ, जाऊ गेलो म्हणते अंदर, नाही तर तसाही मरून झाला माणूस. झाडाच्या पाठ फांदीला टाकल्यापेक्षा जेलात मरू ते पटते, पण हे दाखवायचं आहे आपल्याला. तर मी म्हटलं अप्पाजी कोणता आमदार खासदार काही कोणी आला नाही का कार्यकर्ता? बोलाव ना, तुमच्या संपर्कात असन. माया संपर्कात कोणी नाही म्हणते बाबू, शेतकऱ्याचं कोणी नसते. एखादा माया पोरगा माया बाप आमदार खासदार राहिला असतात तर धावून आले असते. समजलं दादा? शेतकऱ्याचं कोणी नसते अशा या माणसानं म्हटलं. त्या माणसाच्या डोळ्यात अश्रूच्या धारा होत्या, अश्रूच्या धारा होत्या म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी रडत होता. आणि शेतकऱ्याची अशीच गती आहे. कारण देवेंद्र फडणवीस साहेब मालाला भाव तर देतच नाही, पण एक विचार करायची गोष्ट आहे का मालाला भाव देत नाही पण शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही. कर्ज माफ करू म्हणजे कारण देवेंद्र फडणवीस एक उद्योगपत्यांचं कर्ज माफ करू शकते, कारण अजित पवारांचा सत्तर ते हजार कोटी सिंचन घोटाळा त्यांनी माफ केला, पण शेतकऱ्याचं दोन ते तीन लाख रुपये कर्ज माफ करू शकत नाही. विचार करायची गोष्ट आहे. कारण हे उद्योगपत्यांच्या ढुंगण धुवू शकते, पण गरीब शेतकरी तो रडणारा असतो ना, त्याचे आसू पुसू शकत नाही दादा. विचार करायची गोष्ट आहे. नालायक सरकार आहे. आजूबाजूचे लोक वानरासारखे पाहिजे, पण कुठलाही एखादा म्हणा न्यूजवाला म्हणा कुठलाही शेतकऱ्याला भेटायला आला नाही का हो, काऊन सोंगून राहिले तुम्ही, कापून राहिले, हे कोण नेऊन राहिले सोयाबीन, कसं काय झालं असं विचार आले, कोणी आलं नाही दादा. आणि ह्याच वावरात एखादा गांजाचं झाड राहिलं असतं तर आजूबाजूचे लोक जमा झाले असते, सोशल मीडिया जमा झाला असता, न्यूजवाले जमा झाले असते, इलेक्ट्रॉनिक मीडिया जमा झाला असता, कार्यकर्ते झाले असते, बीजेपीचे कार्यकर्ते आले असते, प्रधानमंत्रीपासून चपराशीपर्यंत लोक आले असते इथं. आणि इथं त्या शेत शेतकऱ्याला म्हटलं असतं तुम्ही गांजा झाड काऊन लावलं. हा विचार करायची गोष्ट आहे. आणि माझ्या शेतकरी हे सोयाबीन पाहू शकता तुम्ही, हा कोणीच पाहायला आलं नाही आणि म्हणते काय घेऊन जा रे बाबांनो, तुमच्या गाई वासरायला घेऊन जा, तिचा तरी आशीर्वाद भेटन मले. विचार करा जोगती गोष्ट. लाजा वाटायला पाहिजे सरकारला, लाजा वाटायला पाहिजे, लाजा नाही वाटत सरकारले. विचार करायची गोष्ट आहे. बघू शकता तुम्ही, हा बघू शकता शेतकऱ्याचं मन कसं असन, कसं दुखत असन त्यालाच माहीत. हा माणूस हा झाड आंब्या झाड दिसू आला ना, इथं अटकत होता, इथं अटकत होता. चार लोकांनी अडवलं त्या माणसाले, चार लोकांनी अडवलं त्या माणसाने, बैलाची दोरी आणली होती, अटकवलं. कारण देवेंद्र फडणवीसनं मरणही महाग केलं भाऊ. सांगा, आमचा शेतकरी हा इमानात जाऊन उडी मारू शकत नाही, कारण देवेंद्र फडणवीसनं एवढा दिमाग लावला, सरकारने एवढा दिमाग लावला, असं म्हटलं ते ना का इमानात मरणार आले करोडाने देऊ.
रेल्वेत मरणाऱ्याला पंधरा वीस लाख देऊ आणि झाडाच्या फांदीवर मरणाऱ्याले दोन ते तीन लाख देऊ. मग विचार करायची ती गोष्ट आहे. ह्या सरकार, या महाराष्ट्र सरकार म्हणा, या भारतात जे बीजेपीचं राज्य आहे, मोदी साहेबाचं राज्य आहे, हे मला असं वाटते सरकारले हा मारणार म्हणजे मारणार. कारण सरकारले ताणणारा नाही आहे, या सर शेतकऱ्याला ताणणारा नाही आहे, हे सरकार मारणार आहे. बघा, विचार करायची गोष्ट आहे. आणि कुठलाही शेतकरी म्हणा सोशल मीडिया समोर येत नाही, कारण त्याला असं वाटते का मोदी साहेब म्हणन काय देशद्रोही, देशद्रोही म्हणन काय. अरे दादा, हुकुमशाही नाही इथं, लोकशाही आहे. त्या कारणामुळं मी सांगत आहे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ सोशल मीडियावर एवढे व्हायरल करा, एवढे व्हायरल करा, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांचा जो खुर्चीचा जो आहे नाही काय पाय, तो हलला पाहिजे. हा, देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकच म्हटलं, ऑनलाईन ई पीक पीक ई पीक सेवा जे ॲप्लिकेशन दिलं आहे, तुम्ही ऑनलाईन करा तुमचं शेत. तो चक्का घुमूनच राहिला, घुमूनच राहिला, दर महिना झाला शेतकरी चालला वावरात, चालला वावरात, चालला वावरात, तो चक्का घुमूनच राहिला. कायच्या फोकट कंपनी आहे रे त्या, कायचं काय होय? हा, तुम्हाला काय वाटते शेतकरी बोलत नाही? अरे शेतकरी जेव्हा बोलन ना, जसं म्हणते नाही काय, नदी समुद्राचं रूप कसं कधी घेईन काही सांगता येत नाही. म्हणून म्हणतो नदीला म्हणा का समुद्राला म्हणा, कधीही कमी समजायचं नाही. आमचा शेतकरी समुद्र बनला ना, तुम्ही लाटा झेलू शकणार रे, तुमच्या लाट्यानं तुमच्या खुर्च्या वाद जाईन, समजलं काय? कारण समुद्र बनणार टाइम लागणार नाही, लवकरात लवकर समुद्र बनणार आहे शेतकरी. कारण शेतकरी समुद्र बनला ना, गांडा फाटन मग सगळ्याचा सरकाराच्या. कारण माझा शेतकरी मरून राहिला महाराष्ट्रातला. हे जे सोयाबीन आहे, कोणता कार्यकर्ता म्हणा, कोणता कोणीच पाहिले आला नाही, तो अधिकारी पाहिले नाही आला. आणि एखादा शेतकरी एखाद्या ठिकाणी गेला आणि म्हणाला कर्मचाऱ्याला, का हो आमच्या इकडे तर तुम्ही पाहणी केली नाही, काही नाही, तर काय म्हणतो, नाल्या ठिकाणचे शेत बघ बघायला सांगितलं आम्हाला, तिकून आदेश आलेला आहे, इकडलं शेत बघू शकत नाही. विचार करा ती गोष्ट, किती नालायक सरकार असायला पाहिजे हे. बघू शकता तुम्ही सोयाबीन काही दिसून राहिलं येले, दिसून राहिलं येले, दिसून राहिलं काय, दिसून राहिलं काय, दिसून राहिलं, दिसून राहिलं काय तुम्हाला? काहीच काहीच नाही. मग लाजा वाटल्या पाहिजे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, लाजा वाटल्या पाहिजे. आपण एकजूट नाही आहे, आपण जाती जातीने वाटल्या गेलेलो आहे, धर्माधर्माने वाटल्या गेलेलो आहे. शेतकरी एका जातीचा नसतो, समजला का? शेतकऱ्याला जात नसते, धर्म नसतो, कारण तो पालनहार आहे. खाणारा खाऊन राहिला, मरणारा मरून राहिला, जगणारा जगून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला, आणि शेतकरी ह्या झाडाच्या फांदी लटकून राहिला. अशा कंडिशन आहे आता महाराष्ट्राची. असा एक दिवस येईन का शेतकरी तुम्हाला झाडाच्या फांदी लटक अटकताना दिसन आणि सोडायला माणसं नाही राहणार. अरे स्वतःच पोरग म्हणतो शेतकऱ्याचं, बाबा, मी शेती करत नाही, मी पुण्या मुंबईच्या ठिकाणी जातो, कंपनीत काम करतो, मी शेती करत नाही. काहून करत नाही? कारण त्याला एकच माहिती आहे का मालाला भाव नाही. मी किती काही शेती करत असन, मी कितीही चांगलं उत्पन्न काढत असन, कारण भाव ठरवणारा खुर्चीवर बसतो आणि कापणारा मरतो. कारण शेती करणाऱ्याले काही किंमत नाही. जो नोकर असतो ना, जग जो शेतकऱ्याचा नोकर असतो ना, जगाचा नोकर असतो ना, तो लोकशाहीचा नोकर असतो ना, तो तो दटावतो. आणि माझ्या शेतकरी जो मालक असतो, जो बाप असतो, तो खाली बसतो. विचार करा जोगती गोष्ट आहे. हा, म्हणजे नोकरशाहीला तुम्ही वरत केलेला आहे आणि जो शेतकरी पालनहार आहे, दाता आहे, जगाचा मालक आहे पालनहार, हा त्याला तो खाली बसतो आणि नोकर खुर्चीवर बसतो. अरे पिकवणारा पिकवतो, मालाला भाव खुर्चीवर बसणारा ठरवतो. विचार करा जोगती गोष्ट आहे. किती नालायक असलं पाहिजे आपण, किती नालायक असलं पाहिजे. दादा, हा जास्तीत जास्त शेअर करा, प्रधानमंत्रीपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे हा. कारण आमचा विदर्भ एवढा मागासलेला आहे, दररोजच्या आत्महत्या होऊन राहिल्या. अरे सोळाला माणसाने सापडून राहिले, दोऱ्या कमी पडून राहिले, झाडं कमी पडून राहिले, लोक इलेक्ट जे इलेक्ट्रिकचे टावर लावलेले आहे ना, इलेक्ट्रिकचे टावर वावर येते ना, त्याचे फाश्या घेऊन राहिले लोक. कारण आमचा शेतकऱ्याचं मरण म्हणजे कवडी मोलाचं झालेलं आहे. एखाद्या प्रधानमंत्रीचा पोरगा पाहिला का शेती करताना? आमदारचा पोरगा पाहिला का शेती करताना? हो, एखाद्या खासदार आमदाराचा पोता पोरगा पाहिला का शेती करताना? अरे खासदार आमदाराचे पगार तीस चाळीस पटनं वाढले. दोन हजार सात मध्ये सोयाबीन होतं तीन हजार रुपये आणि दोन हजार पंचवीस ले तीन हजार रुपये सोयाबीन. विचार करा जोगती गोष्ट आहे. हा, दोन हजार सात आठ मध्ये सोयाबीन होतं तीन हजार रुपये, अडीच हजार रुपये, दोन हजार रुपये आणि दोन हजार पंचवीस ले सोयाबीन तेवढंच भावानं आहे. समजलं काय? एखादा कंपनी प्रॉडक्ट तयार करते ना, तो त्याची मिनिमम प्राइस ठरवते का नाही, मग माझे प्रोडक्ट ह्याच मार्केटात ह्याच भावानं खपलं पाहिजे. पण आमचा शेतकरी एवढा बेवकूफ आहे, मूर्ख आहे, बंधनात आहे, एवढा जाळ्यात फसलेला आहे सरकारच्या की तो स्वतःच्या प्रॉडक्टचा काय स्वतःच्या मालाचा भाव ठरवू शकत नाही. अरे आम्ही सोयाबीनच नाही पेरले, कापसच नाही पेरले, तर मुतान काय त्या त्याच्यात भाजीत मुतान? आम्ही कापसच नाही पेरले तर झाडाचे पालो लावा लागन ना, झाडाचे पन्न्या बांधा लागन ना, झाडाचे का हे बांधा लागन ना. ते अश्मयुगातले माणसं पहिले कसे झाडा पाला बांधत होते ढुंगणाले, दिसलं नाही पाहिजे म्हणून तसं करावं लागन ना. कारण आम्ही कापूस उगवतो, आम्ही कापूस तयार करतो, तुम्ही घेता, त्याचे कपडे तयार होते, तुम्ही ते घालता. समजलं काय? आम्ही सोयाबीन पेरतो, त्याचं तेल बनते, ते म्हणून तुम्ही भाजीत ओतता.
मूर्ख आहे आपण. जो एक दिवस येईन दादा, एक एक दिवस येईन, शेतकऱ्याचं राज्य येणार, एक दिवस बळीराजाचं राज्य येणार, एक दिवस येईन, आम्ही पण दाखवून देऊ. समजलं काय? देवेंद्र फडणवीस साहेबापर्यंतच नाही तर हा प्रधानमंत्री साहेबांपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. समजलं काय? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ.